रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सोलापूर आणि अहिल्याबाई प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने पंडित दीनदयाळ उपाध्याय अल्पसंख्याक विशेष रोजगार मेळाव्याचे आयोजन अहिल्याबाई प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, अडुसष्ट आदर्शनगर, कुमठा नाका, सोलापूर येथे बुधवारी दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सुरू होणार असून ते दुपारी दोन वाजेपर्यंत ही प्रवेश प्रक्रिया चालू राहणार आहे. तरी विद्यार्थ्यांनी, बेरोजगार युवक व युवतींनी जास्तीत जास्त यामध्ये सहभाग घ्यावे, तसेच या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. या प्रवेश प्रक्रियेत कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. हे प्रवेश विनामूल्य आहे, असे आवाहन अहिल्याबाई प्रशालेच्या मुख्याध्यापक यांच्या वतीने करण्यात आले आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.